Shiv Sena अध्यक्ष उद्धव ठाकरे ने राहुल गांधी पर बड़ा हमला बोला है। उद्धव ने विवादास्पद बयान में राहुल गांधी को नालायक बता दिया और दावा किया कि राहुल को प्रधानमंत्री नहीं बनने दिया जाएगा।
आणि राहुल गांधी दुर्दैवाने होत तर नाहीत. माझं तर म्हणणं आहे की आयुष्यात हा नालायक कार्टा देशाचा पंतप्रधान होऊ शकत नाही, होऊ शकणार नाही. आम्ही त्याला होऊ देणार नाही, आम्ही नाही होऊ देणार.
देवेंद्रजी, एकच काम करा, कृपा करून पवार साहेबांना काही तुमच्या भाजपात घेऊ नका. याचं कारण असं की एक तर काय लायकीची माणसं आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आयुष्य संपूर्ण ह्यांचं महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्यामध्ये गेलं. आज कुठेतरी महाराष्ट्र आणि संपूर्ण देश उभा राहतोय आणि तो उभा राहत असताना ही अशी पापा आपल्या दारामध्ये नको. त्यांना त्यांची जागा या जनतेने दाखवलेली आहे.
Meanwhile.
वा, जोडा अगदी छान शोभतोय हो.
तोंडात मारण्यासारखा.
सांगू मेरी बर्बादी गे, सुन मेरे अमीना दीदी. काही सांगू मेरी बर्बादी गे, सुन मेरे अमीना दीदी.